अकोला पोलिसांच्या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेने कुख्यात आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून देशी कट्टा, तलवार आणि काडतुसे असा अवैध साठा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी सविस्तर तपास सुरू केला असून पुढील चौकशी सुरू आहे. अकोला शहरात पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या गुन्हेगाराविरोधी मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेला मोठे यश मिळाले आहे. गुप्त माहितीच्या आधारे चिवचिव बाजार परिसरात छापा टाकत पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतले. त्याच्याकडून विनापरवाना देशी कट्टा, जिवंत काडतूस, तलवार आणि कत्ता असा एकूण 31,300 रुपयांचा अवैध साठा जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके यांच्या नेतृत्वाखाली विजय चव्हाण, माजिद पठाण, विष्णू बोडखे यांच्या पथकाने ही कारवाई केली. प्राथमिक माहितीनुसार संबंधित आरोपी हा काही गंभीर गुन्ह्यांमध्ये पूर्वीही संशयित राहिल्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. या यशस्वी कारवाईसाठी अपर पोलीस अधीक्षक बी. चंद्रकांत रेड्डी आणि शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांचे कौतुक होत आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे शहरातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था अधिक मजबूत झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे.